अगदी तसंच वागणं, जे पोटात तेच ओठात, हा अस्सलपणा सयाजीरावांच्या अंगात आहे. मला वाटतं त्यांच्यातला आणि माझ्यातला हाच गुण सारखा असल्यामुळं आमची वेवलेंथ जुळलेली आहे. त्यांनी अनेकांशी चर्चा केली, सगळं काही केलं आणि त्यांना बघितल्यानंतर, हे सगळं शब्द वापरल्यानंतर ते एक मागचं गाणं आठवतं, गडी अंगाने उभा नि आडवा, त्याच्या रूपात गावरान गोडवा. तशा पद्धतीनं सयाजीरावांचं एकंदरीत हे त्यांचं सगळं असामान्य अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. आपण सयाजी शिंदे केवळ कलावंत नाही आहेत, तर ते निसर्गप्रेमी आहेत, संवेदनशील मनाचं व्यक्तिमत्व आहे. आपल्या आईची आठवण चिरंतन राहावी म्हणून त्यांनी आपल्या आईच्या वजना एवढ्या देशी झाडांच्या बिया रुजून त्या ठिकाणी लावलेल्या. त्यांच्या जीवनात निसर्गाची ओढ ही आईकडून त्यांना मिळालेले बाळकडू आहेत. सह्याद्रीच्या डोंगर